नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत iyatta sahavi vidnyan पाठ क्रमांक 11 कार्य आणि ऊर्जा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, कंसातील दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी घालून वाक्य पूर्ण करा. अ. विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी बल लावले असता कार्य घडेल, कारण पाण्याचे विस्थापन होणार आहे. आ. घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला गती प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच स्थितिज ऊर्जेचे रूपांतरण गतिज ऊर्जेत होईल. ई. दिवाळीत भुईनळ्याची शोभा तुम्ही पाहिली असेल. रासायनिक ऊर्जेचे रूपांतरण प्रकाश ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण होय. ई. सौर चूल हे सूर्याच्या उष्णता ऊर्जेचे उपयोजन आहे, तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचे उपयोजन आहे. उ. एका मजुराने 4 पाट्या खडी 100 मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने 2 पाट्या खडी 200 मीटर अंतरावर वाहून नेली तर समान कार्य घडेल. उ. पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. प्रश्न क्रमांक 2, सांगा मी कोणाशी जोडी करू? अ गट, ब गट. 1. घरंगळणारा पदार्थ. उत्तर आहे गतिज ऊर्जा. 2. अन्न. उत्तर आहे रासायनिक ऊर्जा. 3. ताणलेला धनुष्यबाण. उत्तर आहे स्थितिज ऊर्जा. 4. सूर्यप्रकाश. उत्तर आहे उष्णता ऊर्जा. 5. युरेनियम. उत्तर आहे अणुऊर्जा. प्रश्न क्रमांक 3, काय सांगाल? अ. विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल? उत्तर आहे ज्यावेळी वस्तूची मूळ जागा बदलली जाते तेव्हा विस्थापन झाले असे म्हणता येईल. आ. कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? उत्तर आहे कार्य मोजण्यासाठी बल आणि त्या बलाने झालेले विस्थापन या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. ई. ऊर्जेची विविध रूपे कोणती? उत्तर आहे यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत. ई. निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. उत्तर आहे सूर्यप्रकाशातील सौर ऊर्जा वापरून वनस्पती अन्न बनवतात. अन्न बनते तेव्हा त्यात रासायनिक ऊर्जा निर्माण होते. हे अन्न खाऊन प्राण्यांना स्नायू ऊर्जा येते. अन्न पचनाने शरीरात उष्णता ऊर्जा देखील निर्माण होते. ही ऊर्जा रूपांतरणाची साखळी पुढीलप्रमाणे दाखवता येईल.
सौर ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, स्नायू ऊर्जा, उष्णता ऊर्जा. उ. ऊर्जा बचत का करावी? उत्तर आहे, ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे. ऊर्जा निर्मितीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर इंधन वापरावे लागते. पृथ्वीवर इंधने देखील मर्यादित प्रमाणात आहेत. ऊर्जेच्या अतिवापरातून कार्बन डायऑक्साईड सारखे जागतिक तापमानवाढ करणारे वायू वातावरणात मिसळतात. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा बचत करावी. उ. हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर आहे, ज्या ऊर्जा स्रोताच्या वापराने कार्बन आणि त्याचे घटक, उदाहरणार्थ मिथेन, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यांसारखे हानिकारक घटक बाहेर पडत नाहीत, अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा असे म्हणतात. ए. अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? उत्तर आहे, अक्षय आणि उदंड स्वरूपात असणारी ऊर्जा जी पुन्हा पुन्हा वापरता येते, अशा ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. ऐ. सौर ऊर्जा उपकरणांमध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? उत्तर आहे, सौर ऊर्जा उपकरणांत सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. ओ. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? उत्तर आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत नवीकरणीय आहेत. त्यांचा साठा उदंड आणि कधीही न संपणारा आहे. या उलट पारंपरिक ऊर्जा साठे एकदा संपले की पुन्हा निर्माण करता येणार नाहीत. शिवाय त्यांच्या अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढ, हवामान बदल अशा समस्या उद्भवतात. यावर सोपा उपाय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे होय. प्रश्न क्रमांक 4, आमच्यात वेगळा कोण? 1. डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू, वाहता वारा. उत्तर आहे, वाहता वारा. इतर सर्व पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. 2. धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक, दप्तर उचलणे. उत्तर आहे, टेबलावर ठेवलेले पुस्तक. इतर सर्व विस्थापन दर्शवणाऱ्या क्रिया आहेत ज्यांत गतिज ऊर्जा आहे. 3. सूर्यप्रकाश, वारा, लाटा, पेट्रोल. उत्तर आहे, पेट्रोल. इतर सर्व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. 4. बंद खोलीत पंखा चालू ठेवणे, काम करताना टीव्ही चालू ठेवणे, थंडीच्या काळात AC चालू करणे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. उत्तर आहे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. हा एकमेव ऊर्जा बचतीचा मार्ग आहे. इतर सर्व विद्युत ऊर्जेचा गैरवापर असणाऱ्या क्रिया आहेत.
प्रश्न क्रमांक 5, खालील कोड्यातून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. उत्तर उष्णता, स्थितिज, पवन, रासायनिक, विद्युत, गतिज. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution classes चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.